सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे आणि येत्या 10 दिवसामध्ये कांदा पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. प्रत्येक बाजार समितीमध्ये 200 रुपयांनी बाजारभाव चढून आलेले आहेत. तर सध्या आपल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 6610 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 617 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 249 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 18390 क्विंटलची, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 2210 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1562 रुपये, तर सर्वसाधारण दर 987 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक 3690 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 25,000 क्विंटलची, कमीत कमी दर 450 रुपये, जास्तीत जास्त दर 1699 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 7285 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1491 रुपये, तर सर्वसाधारण दर 1120 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.